थोड्याच वेळात ते व्यासपीठावरून स्थानपन्न होतील एक ऐतिहासिक शिक्षण त्याचे आपण साक्षीदार होणार आहोत शिवाजी महाराजांचा कृपया स्टेज वरती जास्त कार्यकर्त्यांनी स्वराज पक्षाचा यशवंत भाऊ नडगा मागे म्हणू छत्रपती छत्रपती स... संभाजी महाराजांच छत्रपती संभाजी महाराजांच परिवर्तन महाशक्तीचं महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचं आपल्या सर्वांना विनंती आहे व्यासपीठाच्या समोरच्या मंडळीने बसून आहे आपल्याला विनंती आहे व्यासपीठाच्या समोर जे असतील त्यांनी बसून घ्यायचं यानंतर आपले पुरंदर विधानसभा दोनशे दोन चे अधिकृत उमेदवार माननीय सुरजजी घोरपडे साहेब आपल्याला विनंती आहे की आपण हे समोर बसलेले जे सर्व कार्यकर्ते आहेत हे बघा हे समोर बसलेले सर्व कार्यकर्ते कृपया बाहेर जाऊन इकडे खुर्च्यांवरती बसा आपण मावळ्या आहोत महाराजांच्या मावळे आहोत आपण आदेशाचं पालन करतो आपण नियम शिस्त आदेश राजे महाराज आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही अण्णाभाऊ साठे आद्य क्रांती गुरु लहूजी वास्ताव साळवे माता जिजाई माता रमाई या महापुरुषांना अभिवादन करून आज या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक राजे छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे धनंजयजी जाधव साहेब उपस्थित सर्व उमेदवार समोर बसलेल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ माता बंधू भगिनीं आज या व्यासपीठावर मला राजेंनी उभं राहण्याची संधी दिली माझ्यासारख्या एका दलित समाजातल्या मागासवर्गीय कार्यकर्त्याला मोठ्या उदरमानानं त्यांनी पाठिंबा दिला तर मी कोथूडसारख्या ठिकाणी कोथुड हा संपूर्ण पुणे शहर महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववाद्यांचा बालेकिल्ला किल्ला ओळखला जातो गेली तीस वर्षे त्या ठिकाणी मी राजकीय सामाजिक काम करत आहे हे काम करत असताना मी कधी जातीपातीचा विचार केला नाही पण प्रत्येक वेळी राजकारण म्हणलं की निवडणुका आले की सर्वांना जे कोण राजकीय पक्ष असतील त्यांना जातपात आठवते परंतु मला सांगायला अभिमान वाटतो की महाराजांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण होतं की अठरा पकड जातीला सोबत घ्यायचं दलितांना वंचितांना न्याय द्यायचा तेच धोरण राजे छत्रपती संभाजी महाराजांनी ठेवलेलं आहे आणि मला निश्चित अभिमान आहे की मला महाराजांसोबत काम करायला मिळणार आहे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं की माझी लढाई ही कोथरणमध्ये जातीयवादी विरुद्ध बहुजन समाज अशी लढाई आहे आणि या लढाईत राजेंनी मला खंबीरपणे साथ दिलेली आहे महाराज मी तुम्हाला एकच शब्द सांगतो की तुम्ही माझ्यावर जो विश्वास ठेवलाय तो विश्वास मी नक्कीच सार्थ ठरवीन आणि या कोथळमधनं तुम्हाला तुम्ही ज्याच्या डोक्यावर हात ठेवलाय तो विजयी झालेला उमेदवार बघायला मिळाल एवढं सांगतो आणि थांबतो जय शिवराज जय भीम जय लहरीजी जय अण्णा धन्यवाद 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 सर यंत तुकाराम महाराजांची गाता ही निभ आहे राजर्षी शाहू महाराजांची या ठिकाणी आरक्षण जे जा, ज्यांनी दिलं ती नीब आहे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या पेनची निब सुद्धा हीच निब आहे आणि ही निब आपल्याला या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवायची आहे कारण सर्वसामान्य माणसांचे प्रश्न या ठिकाणी विधानसभेत पोचले पाहिजेत छत्रपती संभाजी महाराजांचं या ठिकाणी उठून सर्वांनी मानवंदना महाराजांना द्यायची विनंती बसून बसून माझी विनंती <laughs> होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणूक निवडणुकीसाठी परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वराज्याचे अधिकृत उमेदवार जेनी कष्ट घेऊन आज जी इथं गर्दी गोळा करण्यासाठी जिनी परिश्रम घेतले ते कंटॉन्मेंटचे उमेदवार माननीय यशवंत नडगम स्वराज्याचे कसबा विधानसभेचे उमेदवार माननीय ओमकार रायनपुरे स्वराज्य पक्षाचे पुरंदर विधानसभेचे उमेदवार माननीय सुरेजराव गोरपडे स्वराज्य पक्षाचे शिरूरचे उमेदवार माननीय विनोद चांदगुडे ज्यांना आज पहिल्यांदा स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून ज्यांना आम्ही पुरस्कृत करीत आहोत ते छत्रपती शिवाजी शिवाजीनगरचे उमेदवार माननीय मनीष आनंद कोथरूडचे स्वराज्याचे पुरस्कृत उमेदवार माननीय विजय उर्फ बापू डकले डाकले सन्माननीय विचारमंच व उपस्थित सर्व बंधू बंधू भगिनीन ज्या ठिकाणी ही अशी सभा होते या सभेच्या ठिकाणाला सुद्धा फार मोठा इतिहास आहे राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी ही संस्था उभी केली होती आणि त्यांच्याच माध्यमातून पहिला शिवाजी महाराजांचा पुतळा याचा पायाभरणी समारंभ राजश्री शाहू महाराजांच्या माध्यमातून झाला आणि तो शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा हा शिवाजीनगरमध्ये त्यांचे चिरंजीव राजाराम महाराजांच्या माध्यमातून तो पूर्ण झाला आणि म्हणून या संस्थेला खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा शाहू फुले आंबेडकरांचा विचार हा सगळीकडे रुजलेला आहे आणि म्हणून आज आपण जे सगळे इथं उमेदवार पाहिले असतील जे स्वराज्य पक्षाचे उमेदवार आहेत आणि जे स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून जे पुरस्कृत उमेदवार आहेत हे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या शाहू फुले आंबेडकरच्या विचाराचे उमेदवार हो आहेत असं म्हटलं तर सुद्धा काही चुकीचं होणार नाही पण ज्यावेळी आपण शिवाजी महाराजांचा शाहू फुले आंबेडकरांचा विचार नेहमी सगळ्या समाजाच्या पुढे सांगतो आपण नेहमी सांगतो की आपल्याला एवढ्या महाराष्ट्राला एवढे मोठे महापुरुष आपल्याला मिळालेले पण आता विचारण्याची वेळ आलेली आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे की खऱ्या अर्थाने आपण शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आपण चालत आहोत का राजकारण सो इतक्या गलितच्या पद्धतीने इतक्या शेवटच्या खालच्या थराचे राजकारण राजकारणाच्या माध्यमातून जी नीतीमित्ता नीतिमत्ता निर्माण झाली झालेली आहे ही आपल्याला महाराष्ट्रात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षात केव्हाही पाहायला मिळालं नाही ती आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याला पूर्ण जबाबदार हे प्रस्थापिक हे माजलेले सगळे हे सगळे लोक आहेत तीस तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष एका घराण्यातच त्या सत्ता केंद्र मध्ये पैसा मुठा हा एक दुसरा मोठा फॅक्टर म्हणजे सामान्य माणूस हा राजकारणात केव्हा उडीच मारू शकणार नाही सामान्य माणसांनी आमदार व्हायचं हे स्वप्नच पाहायचं नाही हे या सगळ्या प्रस्थापित लोकांनी ठरवलेली ही लाईन आहे मला मला पासून आनंद वाटलं जे यशवंत नडगम बोलत होते आणि त्यांनी बोलून दाखवलं की मी झोपटपट्टीतला राहणारा एक, एक व्यक्ती आहे आणि झोपटपट्टीत राहून सुद्धा माझी काही के धाडस केव्हाच नव्हती की मी आमदार होऊ शकतो पण आज त्यांनी स्वराज्य पक्षाकडे पाहिलं की खऱ्या तरी या विस्थापित लोकांना ताकद देण्यासाठी हे स्वराज्य पक्ष आहे ज्या ठिकाणी अन्याय होत असेल त्या ठिकाणी न्यायाची भूमिका देणारा हा स्वराज्य पक्ष आहे आणि म्हणून त्यांनी सुद्धा मोठा निर्णय घेतला की आपण स्वराज्य पक्षात येऊ आज खऱ्या अर्थाने मनीष आनंद सुद्धा हा गरीब उमेदवार नाहीये मग तुम्ही सगळ्यांनी विचार करता केला असेल की मग हे स्वराज्य पक्षाचा पुरस्कृत बन त्यांनी का घेतला आणि सगळ्यात प्रामुख्याने स्वराज्य पक्षाने पुरस्कृत त्यांना दिलं कस आमच्या दोन मुद्दे आमचे ठळक आहेत एक मुद्दा म्हणजे विस्थापित लोकांना ताकद देण्यासाठी हे स्वराज्य पक्षाची निर्मिती आहे आणि दुसरा मुद्दा ज्यांच्यावर अन्याय होतो आणि समाजासाठी कधी चांगलं करायचंय आहे त्या अन्यायाच्या विरोधात न्यायाची भूमिका देणारा हा स्वराज्य पक्ष आहे आणि म्हणून मुको म्हणून आम्ही मनीष आनंद सुद्धा त्याच्यासाठी होकार दिला या पंच्याहत्तर वर्षात खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचा कितपत विकास झालाय ह्याचा विचार करण्याची वेळ आहे लोकांना या प्रस्थापित लोकांना वेळ कुठे एकमेकांचे हेवे दावे काढणे राजकारण इतक्या खाच्या पातळीवर गेलेले की राजकीय नीतीमत्ताच काही राहिलेली नाहीये एकमेकाचे विरोध करणारे दुसऱ्या दिवशी मांडीला मांडीला मांडी लावून बसून आपले राज सत्तेत जातात नरेंद्र मोदी सारखे पंतप्रधान म्हणतात चौऱ्याहत्तर हजार कोटी करणार चौऱ्याहत्तर हजार कोट्याची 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 को, चौऱ्याहत्तर हजार कोटीच सिंचन घोटाळा आहे अजित पवार अँड कंपनी एवढं बोलल्यानंतर अजित पवार एका आठवड्यात हे महायुतीत जातात शिवसेना दोन शिवसेना होतात राष्ट्रवादी दोन राष्ट्रवादी होतात म्हणजे सगळ्यात सत्ता केंद्र त्यांचं काय ठरलेलं आहे एक तर एक किंवा बी एक तर महायुती किंवा महाविकास आघाडी आणि आम्ही मग काय आम्ही काय करायचं आम्ही काही ठणठण खोपाल नुसतं आम्ही नाही प्रयत्न करायचं का आम्ही प्रामाणिकपणाने आम्ही सत्ता केंद्राने जाऊ शकत नाही का सामान्य माणूस केवळ सत्ता केंद्र बघायचंच नाही का सामान्य माणसांनी आमदार खासदार पालकमंत्री हे व्हायचं नाही का आणि ह्याच्यासाठी ह्या स्वराज्य पक्षाची निर्मिती मला आपल्याला सांगायचंय तुम्ही इथलं हॉस्पिटल बघा बाकीच्या राज्यातले हॉस्पिटल्स पहा तुम्ही आपलं प्राथमिक आरोग्य के केंद्र हो, तुम्ही ग्रामीण भागात गेला तर इतकं गलिच पद्धतीने इतकी दुर्गंधी असते त्या ग्रामीण प्राथमिक आरोग्य के केंद्रात आपण जाऊ शकत नाही सामान्य माणूस जाऊ शकत नाही तिथं ससून तुमचं इथं गवर्नमेंट हॉस्पिटल आहे काय त्याची परिस्थिती हो आपल्याला सुद्धा वाटतो की आपण त्या ससून हॉस्पिटल जाऊ शकतो का है शिक्षण हिथं म्हणतात दररोज नरेंद्र मोदी तीन चारदा महाराष्ट्रात आले आता या इलेक्शनच्या टाइमला आणि जर भाषणात काय किंवा डिजिटल बोर्डवर तुम्हाला पाहायला मिळेल की हिंदी भाषाला अभिजात दर्जा दिलेला आहे ती चांगली बाब आहे पण शिकवणार कुठं मराठी हिंदी नाही मराठी भाषा मरा, मराठा मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला म्हणतात पण मराठी भाषा शिकवणार कुठं शाळा कुठे प्राथमिक शाळा सगळ्या बंद पडल्या आहेत माध्यमिक शाळा सगळ्या गव्हर्नमेंटच्या बंद पडायला लागलेल्या आहेत ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी शिकायचं आता ही ही संस्था आहे राजेश शाहू महाराजांनी सुरू सुरू केली त्यावेळी कोल्हापूर संस्थांमध्ये शिक्षणासाठी एकोणीस ते वीस टक्के आपल्या बजेट खर्च केला जायचा आज शिक्षणावर नुसता एक टक्का सुद्धा नाही आपण शिक्षणावर खर्च करतो मुलं घडवणार कर कशी आपण सहकार मोडून काढलेला आहे ज्यांनी साकार हुबा केला त्याने सहकार मोडला बुडीत केला सहकार सहकार आणि हेनी सगळं विकत घेतलेले सगळे नवीन कारखान हे सगळे जुने हेनीच विकत घेतलेले सगळे या प्रस्थापित लोकांनी आणि म्हणून सगळा खेळ खंडोबा चाललेला धर्माच्या नावाने राजकारण करायचं वेगळं वेगळं नवीन नवीन काही वेगळी स्टेटमेंट धरून जाण्याचे या बहुजन समाजामध्ये आणि विषमता कशी करायची हेच ह्याचा प्रयत्न असतो मला सांगा तुमचे आर चे स्कीम्स इतकी मोठी झोपटपट्टी पुण्यात आहे ह्याच्याबद्दल का तुम्ही काही करत नाही हो? का तुम्ही रिहॅबिलेट करत नाही का स्लम रिडेव्हलपमेंट करू शकत नाही हे नाही आयुष्यात झोपडीतच राहायचं मला वाईट वाटलं यशवंत यशवंतराव जेव्हा भाषणात बोलत होते मी झोपटपट्टीत राहणारा माणूस आहे आणि आजही तिथं बोर्ड बोर्डमध्ये एवढ्या झोपटपट्टी आहेत त्याचा विकास केव्हा होणार त्याच्याबरोबर कोण चर्चा करते आमदार तुम्ही या आमदारांना विचारायला पाहिजे प्रश्न त्या खासदारांना विचारायला पाहिजे हा प्रश्न तुम्ही या झोपटपट्टीचा पड़ विकास केव्हा करणार त्या कॅन्टॉनमेंट बोर्ड म्हणजे एकदम हाय प्रोफाईल लोक सुद्धा आहेत म्हणजे कोरेगाव पाकला गेलं की आणि तिथं परिसर कोडे गेला एकदम हाय प्रोफाईल लोक आणि पलीकडे दुसऱ्या टप्प्यात गेलं तर सगळ्यात जास्त गरीब सगळ्यात झोपटपट्टी ज्यांच्याकडे घरं नाही आहेत ह्यांचा विचार कोण करत नाही आणि बरो इलेक्शन आली की हे सगळे मोठे नेते मंडळी ने जागे होतात घरी पाकिट पाठवतात यशवंतराव एक रुपये घरी पाकिट पाठवायचं नाही आपण आपण राज आपण राजकारण बदलायचं आहे हे घाणे राजकारण आपल्याला ला ला लागू आगाला लागून घ्यायचं नाही आपल्याला आपल्याला नावीन पूर्ण एक खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचा विचारून घेऊन जायचं आहे जा मतं कमी पडले तरी चालतील आपल्याला पण पाच हजारचं पाकिट माताच्या मागा दोन हजार माताच्या मागे तीन हजार मी पुन्हा महाराष्ट्र फिरायला लागले आता आणि हीच भाषा रेट काढलाय दोन हजार एक हजार तीन हजार हे शोभते काय ही मता हे कसली लोकशाही आहे म्हणजे मत विकत घ्यायचे त्या गरिबांच्यासाठी घरी गरीब पाकिट पोच करायचं ही कसली नीती मत आहे आणि लाडकी बहीण योजना हो लाडकी बहीण योजना चांगली बाब आहे ठीक आहे महिन्याला पंधराशे रुपये मिळतात काय दोन हजार रुपये मिळतात महाविकास आघाडी सुद्धा काय काढलंय की आम्ही आम्ही सत्तेत आलो की आम्ही तुम्हाला तीन हजार रुपये देऊ अहो ह्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा तुम्ही हेच सांगायला पाहिजे महिलांना आम्ही रोजगार कसं देऊ शकतोय ह्याच्यावर बोलायला पाहिजे आम्ही रोजगार कसं देऊ शकतो आपण इथं उद अनेक उद्योग आहेत मोठे मोठे उद्योग पुण्याच्या बाजूला आम्ही कसे काढू शकतो आणि उद्योगाच्या माध्यमातून आणि बचत गटाच्या माध्यमातून आपण सगळ्या महिला भगिनींना माता भगिनींना हा रोजगार कसा देऊ शकतो ह्याच्यावर ब्लू प्रिंट बोलायला पाहिजे दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीसच्या बद्दल बोलायला पाहिजे आता पटंगे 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 काही नवीनच सुरू केलेलं आहे आणि त्याच्यात सुद्धा त्यांच्यातलेच माणसं ते म्हणतात आम्हाला आम्हाला हे मान्य नाही मग मा कशाला थांबले त्यांच्या बरोबर अजित पवार म्हणतात हे आम्हाला मान्य नाही तुमचं पंकजा मुंडे म्हणतात हे आम्हाला मान्य नाही मग मा कशाला भाजपच्या बरोबर भाजपमध्ये कशाला तुम्ही महायुतीमध्ये मग मा... दोन्हीकडे खेळायचं नाही आणि मग म्हणायचं आम्ही गेलो विकासासाठी हे काय चाललंय इतका घाणेळ पद्धतीचं राजकारण खालच्या पद्धतीचं राजकारण असे अनेक विषय आहेत मला पुर पुढं आणि दोन तीन सभा आहेत मी आता जास्त वेळ घेत नाही पण माझी आमचा जाहीरनामा सुद्धा आता आज प्रसिद्ध झाला अनेक पस्तीस चाळीस मुद्दे आहेत आणि आज जाहीरनामा प्रसिद्ध झाल्यामुळे माझी जबाबदारी बनते की जाहीरनामाचे प्रमुख मुद्दे काय काय मी तुमच्या पुढे वाचून दाखवतो एक चाळीस मुद्दे त्याला एक दहा बारा मी वाचतो वंचित व वा उपेक्षित असणाऱ्या समाजांना आरक्षण मिळावे यासाठी सामूहिक भूमिका घेणार के जी ते पी जी हे मोफत शिक्षण देणार स्वराज्य पक्ष दिव्यांग व्यक्तींच्या सर्वांगीण विकासाला चालना देणार मोफत आरोग्य सेवा देणार राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मोफत व चोवीस तास वीज पुरवठा देणार आज आपल्या ही आपल्या महाराष्ट्राला चोवीस तास इलेक्ट्रिसिटी मिळत नाही बाकीच्या राज्यात मिळते पण आम्हाला का आमचं कुठं घोडं अडकलंय माहीत नाही सरसकट शेतकरी शेतकऱ्यांना कर्ज माफी देणे राज्यातील गड किल्ले ऐतिहासिक वारसा स्थळांचे संवर्धनासाठी विशेष आराखडा तयार करा तुमच्या पुण्यात एवढे गटकोट किल्ले आहेत त्या गटकोट किल्ल्यात काहीच संवर्धन जतनचं नाव नाही ते मी मागं लागलो म्हणून त्या रायगड किल्ल्याचं आज संवर्धन जतन सुरू झालेलं आहे दुर्दैव आहे काय नुसतं शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि राजकारण करायचं आणि किल्ल्यांसाठी ते आपले जीवन स्मारक आहेत ज्याच्यामुळे स्वरा हिंदू स्वराज्य स्थापन झालं त्या गडकोट बघण्याचं बघण्याचा वेळ नाही मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक असणार मग मध्यंतर मी गेलो होतो मी बोटीत तिथं बोट घेऊन गेलो होतो कुठं ते जलपूजन केलं त्या नरेंद्र मोदींनी दोन हजार सोळाला तिथं काहीच केलं नाही नुसतं इलेक्शन आले लोकसभेचे म्हणून आपला खेळखंडोबा केला तिथं जलपूजन केलं आम्ही आंतरराष्ट्रीय स्मारक उभा करणार म्हणतात हिंदू इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचा कामात गती देणार हिंदू हिंदू मत हिंदू इं, इं, मिलला तिथं बाबासाहेब आंबेडकरचं स्मारक का पूर्ण होत नाही का मग आम्हाला नाव घ्यायचं हो शाहू फुले आंबेडकरचं नाव घ्यायचं हो का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं आपण नाव घ्यायचं हो तुम्हाला प्रायोरिटीवर करता येत नाही प्रायोरिटी या गोष्टी का करता येत नाही मग जागा तुम्ही हिंदू मिलची ताब्यात घेतली आहे काम का सुरू नाही मग राज्यातील रिक्त जागांची पदभरती तातडीने करणार प्रत्येक जिल्ह्यात कृषी कृषी उत्पन्न प्रक्रिया उद्योग उभा करणार ज्येष्ठ नागरिकांच्या हिताचे नवीन धोरण आखणार महिला समीक्ष सक्षमीकरणासाठी ठोस उपाय योजना करणार सी सर्कीट टुरिझम म्हणजे आपले गडकोट किल्ले समुद्रात देशात नाही जगात कुठं नाही जेवढं महाराष्ट्रात आपल्याकडं खान्देरी उंदेरी विजयदुर्ग सिंधुदुर्ग सुरणदूर्ग मुरुड जंजीराव पद्मदूर काही नाही करत त्या किल्ल्यांचा सुद्धा सी फोर्ट सर्किट टुरिझम आपल्याला मुंबई राजधानी ते रायगड राजधानी सुद्धा आपल्याला कसं कनेक्ट करता येईल या सी फोर्ट सर्किट टुरिझमच्या माध्यमातून आपण करू शकतो पण अनेक गोष्टी मी याच्यात मी सगळे मुद्दे घेतले नाहीत पण एक लक्षात ठेवा की स्वराज्य पक्षाचं चिन्ह कुठलं आहे स्वराज्य पक्षाचं चिन्ह कुठलं आहे पेना चिन्नी आणि म्हणून सगळे जे स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना आपण आपण बटन दाबून मोठ्या मताधिकारी त्यांना निवडून द्यावं हे मी विनंती करतो आणि कोथरूड मधन विजय उर्फ बापू डक बाबू डाकले हे उभारलेले आहेत त्यांचं चिन्ह आहे रिक्षा हे लक्षात आपण ठेवा आणि मनीष आनंद हे छत्रपिशिवाजी नगर मधनं उभारलेले त्यांचं चिन्ह हे हॉकी आहे आणि हॉकी या चिन्हावर बटन दाबून